सांगलीच्या उपनगरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. तर लठ्ठे कॉलनीमध्ये एकाच रात्रीत 5 घरात घरफोड्या झाल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सांगलीच्या उपनगरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. कोल्हापूर रोडवरील लठ्ठे कॉलनीत एकाच रात्री 5 ठिकाणी घरफोड्या झाल्याने नागरिकात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. सांगली कोल्हापूर रोडवरील विस्तारित भागात असणाऱ्या लठ्ठे कॉलनीत चोरट्यांनी एकाच परिसरात एकाच रात्री 5 ठिकाणच्या घरांवर डल्ला मारला. या घरफोडीत जास्त रकमात घरी जरी चोरट्यांच्या हाती लागल्या नसल्या तरी एकाच वेळी घरे फोडण्यात आल्याने स्थानिक नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
लठ्ठे सोसायटी रोडला 4 ते 5 घरात चोरी झाल्याचं कळालं आणि त्यात हेरवाडे यांच्या घरी 5 ते 6 हजार रुपयाची रोख रक्कमची चोरी झालेली आहे आणि सिकंदर यांच्या घरात रोख रक्कम 1000 ते 1200 रुपये गेलेले आहेत आणि रेखा रवींद्र कांबळे यांच्या घरी चांदीची वस्तू आणि काही साड्या, नवीन साड्या गेलेल्या आहेत. ही मी पाहणी केली तर आम्ही वारंवार पोलिसांना सांगितलेलं की तुमची ब्रेकर इथे येत नाही, पण महापालिकेचा गलथान कारभार, जे रस्ता इथं खराब असल्यामुळं पोलीस गाडी इथे येत नाही असं आम्हाला पोलीस स्टेशन म्हणते. इथं रस्ता या गाडी यायला रस्ताच चांगला नाही तर आमची पोलीस गाडी येणार कशी? आणि याचाच फायदा हे सगळे भुरटे चोर उठवत आहेत आणि याचा त्रास सामान्य नागरिकांना होत आहे.